Sir sir sir, Raut Saheb, Raut Saheb.
Ambedkar, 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 Ambedkar.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. बाबा साहब का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
बाबा साहब का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
बाबा साहब का ये अपमान.
बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. अरे आंबेडकर, आंबेडकर, बाबा साहेब आंबेडकर, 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 बाबा साहेब आंबेडकर, आंबेडकर. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.
बाबा साहेब, बाबा साहेब, बाबा साहेब, बाबा साहेब. अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब का है अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.
अभी खाली.
बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. अरे बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. अरे बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. अरे बाबा साहब का ये अपमान.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
बोलिए, आप बोलिए. परत.
परसों के दिन परवाला देशाच्या संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी ज्या पद्धतीनं या देशाचे संविधान निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन तुम्ही आंबेडकर आंबेडकर काय करता, जर वारंवार तुम्ही अशा पद्धतीचं जे नाव घेता त्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव जर घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल. मला या ठिकाणी अमित शहाजींना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही वारंवार मोदींचं नाव घेता, मग तुम्हाला मोदींचा स्वर्ग मिळाला काय त्या ठिकाणी? बाबासाहेब आंबेडकर हे कधी ईश्वराला किंवा देवाला मानत नव्हते, ते माणुसकीला मानत होते आणि त्यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाला माणुसकी दिलेली आहे, या देशाला समानतेचा, बंधुभावाचा, स्वातंत्र्याचा संदेश दिला आहे. ती आमची अस्मिता आहे आणि तीच आमची या ठिकाणी संपत्ती आहे. हा अपमान आम्ही कदापि सहणार नाही आणि या अपमानाविरुद्ध आम्ही सातत्यानं या देशामध्ये दाद मागणार आहोत. जय भीम.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 1800266346 6.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
बोला बोला विजयजी बोला, मी नंतर बोलतो. आपण सर्वांनी पाहिलं असेल, गेले 2 दिवस या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान होत आहे भाजपकडून, केंद्रीय गृहमंत्री संसद भवनात जे बोलले की आंबेडकर आंबेडकर बोलणं हे हल्ली फॅशन झालेलं आहे. खरं तर काही लोकांना वाटत असेल की हा फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालेला आहे. खऱ्या अर्थाने हा देशाचा अपमान झालेला आहे, या देशाच्या संविधानाचा अपमान झालेला आहे आणि त्याचमुळे या देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अपमान झालेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम आहे, त्यांचं जीवन जे होतं, त्यांचा जो खडतर प्रवास होता तो आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्यांनी आपल्या सर्वांना, तुम्हाला आम्हाला, या देशाच्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा न्याय हक्क काय आहे तो सांगितला, त्यांचे अधिकार काय आहेत तो सांगितले. जे आवाज दबलेले होते, जे आवाज संसदेपर्यंत पोहोचत नव्हते, या विधानभवनापर्यंत पोहोचत नव्हते, शक्तीस्थळापर्यंत पोहोचत नव्हते, ते आवाज एका सत्ता केंद्रात असेल, राज्यांमध्ये असेल, जी सत्ता असते त्या स्थळी पोहोचवला. आणि ज्या लोकांसाठी जीवन नरकापेक्षा भयानक होतं त्या लोकांसाठी त्यांनी खरोखर जगणं काय असतं तो मार्ग दाखवला. आज आपण पाहतोय केंद्रीय गृहमंत्री कदाचित बोलतात की त्यांच्या म्हणण्याचं जे काही बोलणं होतं विपर्यास केला जातोय. मला एवढंच माहिती पाहिजे, ते जे बोलले ती 12 सेकंदाची जी क्लिप आहे ते बोलले की नाही बोलले? बोलले असतील तर त्यांनी माफी मागून बाजूला व्हायला पाहिजे आणि सरळ सरळ बोलायला पाहिजे की जे शब्द आहेत ते त्यांचे नाही आहेत, मागून कोणीतरी आवाज काढलाय सांगायला पाहिजे. कारण जे काही बोलले ते आपल्या समोर आहे, लोकांसमोर आहे. आणि ही चीड, हा राग फक्त काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मनात नाही, फक्त काही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनात नाही, तर हा राग ह्या महाराष्ट्राच्या, या देशाच्या प्रत्येकाच्या मनात आलेला आहे. मी आज सरळ सरळ एक प्रश्न विचारत आहे की जसं आम्हाला वाटतंय की या देशाचा अपमान झालेला आहे, जसं आम्हाला वाटतंय की भाजपच्या मनात जे होतं ते भाषणात आलेलं आहे, असं नितीश कुमारजींना वाटत नाही का? असं चंद्रबाबूजींना वाटत नाही का? असं रामदास आठवलेजींना वाटत नाही का? असं ह्या सत्तेत भाजपमध्ये असतील किंवा त्यांच्या मित्रपक्षांमध्ये असतील, जे आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी, देशप्रेमी आमदार आहेत, त्यांना वाटत नाही का? जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी देखील आमच्यासोबत सामील व्हायला पाहिजे आणि रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे. आज हा देश पाहत आहे की भाजपच्या मनात जे विष आहे संविधानाबद्दल असेल, आपल्या न्याय हक्काबद्दल असेल, या देशाबद्दल असेल, ते जे गृहमंत्र्यांच्या भाषणातून बाहेर आलं, भाजप याच्यावर काही भूमिका घेणार आहे की नाही हे देश बघत आहे.